शहर आणि जिल्ह्यात निवडणुकांमुळे वातावरण चांगलेच तापलेले आहे. या तापलेल्या वातावरणाला पावसाच्या हजेरीने गार करण्यात आले असून वाढलेल्या तापमानात आज झालेल्या पावसाने शहरवासियांना थोडा गारवा नक्कीच लाभला आहे. निवडणुकीचा प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील या गारव्याचा फायदा होईल असे म्हणण्यास काही हरकत नाही. शहरातील क्रांती चौक, उस्मानपुरा, शहागंज, हडको, सिडको, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ परिसर या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी कोसळल्या. काही परिसरामध्ये विद्युत पुरवठा थोड्या वेळाकरिता खंडित करण्यात आला होता.